अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्याकडे सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहित आहे की आता मागच्या 30 मार्च पासून आपल्या म्हणजेच मागच्या रविवारपासून आपल्या चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली आहे. ती रामनवमीपर्यंत असणार आहे. आता पाहायला गेलं तर भरपूर लोकांना चैत्र नवरात्र ही सुद्धा कमी प्रमाणात माहिती आहे. पाहायला गेलं तर दसऱ्याच्या म्हणजे दसऱ्याच्या अगोदर जी शारदीय नवरात्रोत्सव असते तीच खूप लोकांना मोठ्या प्रमाणात माहिती आहे. ती खूप मोठ्या उत्साहात जल्लोषामध्ये साजरी होत असते. व्रत वैकल्य घट स्थापना सगळ्या काही गोष्टी होत असतात. पण दोन गुप्त नवरात्र देखील असतात, ती सोडली तर त्यातली ही चैत्र नवरात्र आहे. चैत्र नवरात्री ही खूप जणांच्या घरामध्ये परंपरेनुसार साजरी केली जाते. घट बसवले जातात, सगळ्या सेवा अर्चा केल्या जातात, पण काहींकडे होत नाही. फक्त शारदीय नवरात्रोत्सव ही साजरी होत असते. पण चैत्र नवरात्र देखील तेवढीच महत्वाची आहे शारदीय नवरात्रासारखीच. आता तुम्ही पाहायला गेलं तर तुळजापूर असेल किंवा 3.5 शक्तिपीठ जिथे आहेत तिथे सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये गर्दी आहे. दर्शनासाठी, ओटी भरण्यासाठी, विविध गोष्टींसाठी खूप गर्दी आता सुद्धा चालू आहे. त्याच्यामुळे चैत्र नवरात्र देखील तेवढीच प्रभावी असणार आहे. आता चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला माहिती असेल की आपल्या आई भगवतीची, कुलदेवीची जी काही ऊर्जा आहे ती मोठ्या प्रमाणात पृथ्वीतलावर कार्यान्वित असते. त्यामुळे या दिवसामध्ये म्हणजे चैत्र नवरात्र असेल, शारदीय नवरात्र असेल, या दिवसांमध्ये जर आपण जास्तीत जास्त आई भगवतीची, कुलदेवीची सेवा, नामस्मरण, जप, इतर ज्या काही आपण उपाय किंवा तोडगे जर केले तर नक्कीच ते फलप्राप्ती आपल्याला जास्त प्रमाणामध्ये होते आणि तिचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. आणि आपल्याला करायलाच पाहिजे, विसरून चालणार नाही की मी विसरून गेले, चैत्र नवरात्र आहे आमच्याकडे करत नाही. भलेही काही करत नसेल पण आपण सेवा तर करू शकतो ना. घट तर नसेल बसेल ठीक आहे, तुमच्या घरामध्ये शारदीय नवरात्रामध्ये घट बसत असेल, पण आपल्याला चैत्र नवरात्र देखील तेवढ्याच उत्साहात साजरी करायची आहे. ठीक आहे, घट नाही बसवू शकत, अखंड दिवा देखील नाही लावू शकत, पण आपण सेवा, मंत्र, जप तर करू शकतो ना. तर नक्कीच आपल्याला त्या सगळ्या गोष्टी करायच्याच आहेत. आता खूप जणांना चैत्र नवरात्रीमध्ये आता विविध सेवा तर चालू आहेतच, पण आपल्याला पाहायला गेलं तर आता खूप लोकांना आता मासिक धर्म येऊन गेला असेल किंवा ते विसरले असेल किंवा सेवा सुरू करण्यासाठी ते त्यांना विलंब झाला असेल किंवा उशीर झाला असेल, तर हिरमोड करून घेऊ नका. आपल्याला असे 2 दिवस येणार आहेत, म्हणजेच आता चैत्र नवरात्री अष्टमी आणि नवमी या दोन अतिशय महत्त्वपूर्ण तिथी येणार आहेत. या दिवशी आपल्याला आई भगवतीची अत्यंत मनोभावे श्रद्धेने एक विशेष सेवा करायची आहे, जी आई भगवतीला सुद्धा खूप जास्त प्रिय आहे. ती कशी करायची, केव्हा करायची, नियम अटी काय आहेत याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि नक्कीच चॅनलवरती नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, चैत्र नवरात्र अतिशय प्रभावी ही पण नवरात्र आहेच. या नवरात्रीमध्ये आता खूप जणांनी 30 मार्च पासूनच आता घरामध्ये काहींच्या घटस्थापना असेल, कोणी अखंड दिवा प्रज्वलित केला असेल, कोणी इतर सेवा म्हणजेच काय दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे देखील पाठ सुरू केले असेल, कोणी 14, कोणी 9 किंवा कोणी 7, त्यांच्या त्यांच्या यथाशक्ती त्यांनी त्या पाठाला सुरुवात केली असेल. आता काही जणांना सेवा सुरू करायला जमलं नाही किंवा त्या दिवशी पाडवा पण होता, दुसऱ्या दिवशी प्रकट दिन होतं, त्यामुळे काहींना ती सेवा सुरू करता नाही आली, संकल्प नाही करता आला किंवा चैत्र नवरात्री उशिरा कळाला की अरे चैत्र नवरात्र सुरू आहे, काहीतरी सेवा करायला पाहिजे. तर नक्कीच मग तुम्ही उदास होऊ नका. आपल्याकडे अजून दोन महत्त्वपूर्ण तिथी आहे चैत्र नवरात्रीतल्या, ती म्हणजेच अष्टमी आणि नवमी. तसं पाहायला गेलं तर चैत्र नवरात्रीतले प्रत्येक दिवस हा शुभ आहे आणि तेवढाच महत्त्वपूर्ण आहे. पण त्यातल्या त्यात जर नक्कीच तुम्हाला रोज तुम्हाला वेळ नसेल तर अष्टमी आणि नवमी या दिवशी तरी आपल्याला आवर्जून आई भगवतीची विशेष आवडती सेवा करायची आहे. ती केल्याने काय होईल तर ती केल्याने तुम्हाला नक्कीच सुख समृद्धी, उदंड आयुष्य, घरातल्या व्यक्तींना, त्याचबरोबर घरातील म्हणजे काही वाईट शक्ती, कलह असेल तो सुद्धा कमी होईल, त्याचबरोबर धनप्राप्ती होईल, अखंड सौभाग्य प्राप्ती होणार आहे आणि नक्कीच मंगलमय वातावरण घरामध्ये सदैव नांदणार आहे. हे सगळे फायदे या सेवेमुळे किंवा उपायामुळे होणार आहेत. तर ती सेवा कशी आहे, कधी करायची आहे ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आता आपणास माहिती आहे की चैत्र नवरात्र जी आहे ती 30 मार्च पासून सुरू झाली आहे, ते आता रामनवमीपर्यंत असणार आहे. आता रामनवमी कधी आहे तर रामनवमी जी आहे ती आपली श्रीरामनवमी आता येत्या 6 एप्रिलला रविवारी आहे. तर मंडळींनो, आपल्याला दुर्गाष्टमी कधी आहे तर दुर्गाष्टमी ही शनिवारी 5 एप्रिलला आलेली आहे आणि महानवमी जी आपण चैत्र नवरात्री जी काही श्रीरामनवमी आहे ती आता आलेली आहे 6 एप्रिलला रविवारी. त्यामुळे या दोन तिथीला, शनिवारी आणि रविवारी या दोन तिथीला आपल्याला आई भगवतीची अतिशय मनोभावे श्रद्धेने ज्या मी सेवा सांगणार आहे ती मनोभावे श्रद्धेने करायची आहे. नक्कीच तुम्हाला सांगते, आई भगवतीची तर आशीर्वाद, कृपा आशीर्वाद प्राप्त होईलच तुम्हाला, पण त्याचबरोबर ज्या काही अडचणी आयुष्यामध्ये असेल, सांसारिक जे काही अडचणी समस्या असेल त्या सुद्धा तुमच्या नक्कीच मार्गी लागतील. तर आणि कसं होतं आपल्याला या चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा म्हणजे असं म्हटलं जातं की बा जिथे मूळ स्थान आहे आई भगवतीचं तिथे जाऊन तुम्ही तिची ओटी भरावी. आता कसं आहे, काही जणांच्या शाळेंची परीक्षा झालेल्या आहेत, काहींची सुरू आहेत, आता खूप तिथे खूप गर्दी सुद्धा आहे, त्याच्यामुळे जाणं शक्य नाही. तर नक्कीच मी सांगू इच्छिते, प्रति जे काही मंदिर असेल तुमच्या गावामध्ये किंवा घराशेजारी किंवा शहरामध्ये असेल तर नक्कीच तिथे जाऊन तिची ओटी भरा. ही ओटी तुम्ही दुर्गाष्टमीला आणि नवमीला सुद्धा भरू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण ही तिथी नवरात्रीतल्या मानल्या जातात, तुम्हाला माहिती आहे. शारदीय नवरात्रामध्ये सुद्धा आपण अष्टमी नवमी तिथीला खूप मोठे उपाय, तोडगे, सेवा करत असतो आई भगवतीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. त्यामुळे चैत्र नवरात्रीमध्ये देखील ह्या तिथी महत्त्वपूर्ण असणार आहे. तर आता आपल्याला कोणती विशेष सेवा करायची आहे तर नक्कीच आपल्याला या दोन दिवशी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन जे माता आई भगवतीला खूप जास्त प्रिय आहे. कुंकुमार्चन म्हणजे काय तर कुंकाचं अर्घ्य देवीला अर्पण करणे, कुंकाने त्यांना स्नान घालणे. कुंकूच का तर आई भगवतीला लाल जो कलर आहे तो प्रिय आहे. त्याचबरोबर कुंकू हे सौभाग्याचं, मांगल्याचं आणि त्यातल्या त्यात म्हणजे सुख समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला या दोन तिथीला आई भगवतीच्या टाकावर असेल, मूर्तीवर असेल, आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे.
ते कसं करायचं, योग्य पद्धत, ती सगळं काही सांगणार आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छिते, या दिवशी आता तुम्हाला ज्यांचे दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू आहेत त्यांनी सुद्धा करायचं आहे. ज्यांना कुठली सेवा या आता मागच्या दिवसांमध्ये नाही जमली, आता काल पंचमी होती, आज षष्ठी आहे, नाही तुम्हाला कुठल्या सेवा जमल्या तर नक्कीच ह्या सेवा आणि या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायला विसरू नका. आता काय करायचं, तुम्ही अष्टमी धरा किंवा नवमी धरा, दोन्ही तिथीला ज्यांना शक्य त्यांनी दोन्ही तिथीला करा, ज्यांना एका दिवशी शक्य होईल दोन्हीपैकी त्यांनी त्या दिवशी तर नक्कीच करा. तर काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, शुचिर्भूत व्हायचं आहे, आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, आपलं प्रवेशद्वार आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, कारण की दुर्गाष्टमी आहे, आई भगवतीची या दिवशी पवित्र तिथी मानली जाते ही. त्यामुळे हळदीचं लेपन उंबऱ्यावरती, त्याच्याबरोबरच आपल्याला रांगोळी आणि उंबऱ्याचं पूजन देखील या दिवशी करायचं आहे. हे केल्यानंतर आता आपल्याला महिलांनी साडी परिधान करावी किंवा पंजाबी ड्रेस परिधान करावा, डोक्यावर ओढणी घ्यावी. आपली देवपूजा वगैरे झाली की देवपूजा करताना आई भगवतीचा टाक असेल, मूर्ती असेल तर त्याच्यावर तुम्हाला सर्वप्रथम अभिषेक करायचा आहे. आता आपल्याला या मागच्या 6-7 दिवसात नाही जमल्या काही गोष्टी करायला, पण ह्या 2 तिथीला तरी नक्कीच देवीला अभिषेक घालायला विसरू नका. तर देवीच्या टाकावर, मूर्तीवर तुम्हाला साध्या पेयच्या पाण्याने करा किंवा पंचामृताने करा, अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक कुठल्या मंत्राने करायचा, तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये असं म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. नाहीतर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये 5 वेळेस म्हणायचं, अभिषेक म्हणजे पाणी किंवा पंचामृत ओता म्हणजे अभिषेक घालायचा. नाहीतर तुम्ही श्री सुक्तमचं 1 वेळेस किंवा 5 वेळेस किंवा 16 वेळेस म्हणून तुम्ही श्री सुक्तमचं पठण करा, अभिषेक करा आणि नंतर 16व्या वेळेस तुम्ही ती फलश्रुती म्हणायची आहे. जर एक वेळेस श्री सुक्तम म्हणणार असाल तर नक्कीच एक वेळेस म्हटलं की लगेच म्हणजे फलश्रुती हात जोडून म्हणायची आहे. याने तुम्हाला अभिषेक देवीच्या टाकावर करायचा आहे. ते केल्यानंतर देवीची जी काही मूर्ती आहे, टाक आहे, तो स्वच्छ पुसून घ्यायचा. जे काही तीर्थ तयार झाला आहे अभिषेकाचं ते वेगळं काढून घ्यायचं, स्वच्छ ताम्हण घ्यायचं वेगळं, एका चौरंग पाट घ्यायचा, त्याच्या खाली आधी रांगोळी काढायची, हळद कुंकू अर्पण करायचं, चौरंग पाट त्याच्यावर ठेवायचा, धूप दीप लावायचा, लाल वस्त्र त्याच्यावरती अंतरायचं आहे, ताम्हण घ्यायचं, ताम्हण त्या लाल वस्त्रावर ठेवायचं, थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावर तुम्हाला आई भगवतीचा टाक किंवा मूर्ती ठेवायची आहे. आणि या दिवशी तुम्ही सोबतीला जर श्रीयंत्रावर जरी कुंकुमार्चन केलं तर अतिशय उत्तम असेल. तर नक्कीच घरात श्रीयंत्र असेल तर तुम्हाला आई भगवती टाकावरती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल त्याच्यावरती आणि श्रीयंत्र या तिघांवरती जरी तुम्ही कुंकुमार्चन या दिवशी केलं तर नक्कीच सांगेल तुम्हाला आई भगवतीचा आशीर्वाद प्राप्त होईल, घरामध्ये मंगलमय वातावरण होईल, मंगलमय गोष्टी घडतील. त्याचबरोबर त्या श्रीयंत्रावर जर अभिषेक केला कुंकुमार्चनचा त्या दिवशी आपण म्हणजे कुंकुमार्चन केलं तर नक्कीच घरामध्ये धनलाभ, डोक्यावरचं कर्ज निवारण असेल किंवा इतर जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स असतील ते सगळं काही दूर होण्यास मदत होईल. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक म्हणजे कुंकुमार्चन केलं तर नक्कीच घरामध्ये सदैव धनधान्याने घर भरलेलं तुमचं राहील, कधीच तुम्हाला तुटवडा जाणवणार नाही. अखंड धनधान्य घरामध्ये भरलेलं असेल तिच्या आशीर्वादाने. तर अशा प्रकारे तिन्ही मूर्तींवरती, टाकांवरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर सर्वप्रथम आता कुंकुमार्चन कोणत्या मंत्राने करायचं, तुम्हाला जर शक्य असेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्राने तुम्हाला काय करायचं आहे, एक माळ जप, उजव्या डाव्या हातामध्ये माळ धरायची किंवा जप युनिट घ्या, त्याच्यावर तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय असं 108 वेळेस म्हणत तुम्हाला या 3 बोटांनी अंगठा, मधलं बोट आणि तर्जनी याने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. हळदीचं कुंकूच तुम्ही वापरा, केमिकलयुक्त कुंकू घेऊ नका. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, किंवा 5 बोटांनी जरी केलं तरी सुद्धा चालेल. आता सर्वप्रथम कुंकुमार्चन करण्याच्या आधी एक सांगायचं राहिलं, कुंकुमार्चन केल्यावर ज्यावेळेस आपण श्रीयंत्र असेल, आई भगवतीचं टाक असेल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, ज्यावेळेस आपण तामणामध्ये घेतो त्यावेळेस तिला हळद कुंकू तिघांनाही अर्पण करायचं आहे. फुलं अर्पण करायचे आहे, धूप दीप ओवाळायचं आहे आपल्याला. आणि त्यावेळेस सुद्धा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नामस्मरण सुरू ठेवायचं आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला तिन्ही देवी देवता देवींना जे आहे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला खिरीचा किंवा दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुळशीपत्र त्याच्यामध्ये दाखवून नैवेद्य दाखवायचा आहे गोडाचा. खीर करा किंवा दूध साखर जरी दाखवली तरी सुद्धा चालेल. तर असा हा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य बाजूला ठेवा साईडला आणि मग आपल्याला कुंकुमार्चना सुरुवात करायची आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे 108 वेळेस म्हणत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक वेळेस मी तर म्हणेल तुम्ही या दिवशी दुर्गाष्टमी आहे, मोठी तिथी आहे, या दिवशी तर जास्तीत जास्त ऊर्जा तिची कार्यरत असते आई भगवतीची या दिवसाला. तसं तर आहेतच 9 दिवसामध्ये, पण या दिवशी खूप महत्त्वाची तिथी या दोन मानल्या गेल्या आहेत, दुर्गाष्टमी आणि नवमी. या दिवशी 16 वेळेस श्री सुक्तमचं पठण करा आणि 16व्या वेळेस शेवटी हात जोडून फलश्रुती म्हणा. नक्कीच करा कुंकुमार्चन. आणि कुंकुमार्चन केल्यावरती दुसऱ्या दिवशी तुम्ही परत कुंकुमार्चन करसाल तर काय काय सकाळी सकाळी म्हणजे नवमीला पण करणार असाल आणि जे कुंकुमार्चन आपण अष्टमीला केलं आहे ते दिवसभर ठेवायचं आहे किंवा तुम्ही 1-2 घंटे ठेवा, वाटल्यास कुंकू बाजूला काढून घ्या आणि नंतर तुम्ही ते मूर्ती देवघरात स्थापित करू शकता, तसंही करू शकता. जर तुम्हाला दिवसभर रात्रभर जर घरामध्ये ठेवलं तसंच कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही, काही होत नाही त्याने, उलट जास्त त्याच्या. आणि ते कुंकुमार्चन केल्यावर काय होतं, ते जे साधं कुंकू आहे ज्यावेळेस कुंकुमार्चन करतो त्यावेळेस त्या कुंकूमध्ये त्या देवीची ऊर्जा समाविष्ट होते आणि ते कुंकू आपल्या ज्यावेळेस घरातले सर्व मंडळी घरातल्याच व्यक्तीने ते लावायचं आहे, बाहेर कोणाला वाटायचं नाही, द्यायचं नाही, काही नाही, ते वेगळंच ठेवायचं आणि घरातल्या व्यक्तीनेच लावायचं, रोज लावायचं, पुरुषांनी, महिलांनी, लहान मुलांनी, सगळ्यांनी लावायचं. आणि ज्या वेळेस त्या कुंकूमध्ये ऊर्जा ही येते, ज्या मंत्रस्तोत्राची आणि देवीची ऊर्जा त्याच्यामध्ये उतरते आणि ते कुंकू ज्यावेळेस आपण आपल्या कपाळी लावतो त्यावेळेस प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि तीच ऊर्जा आपल्यामध्ये समाविष्ट होते, आपल्या शरीरामध्ये समाविष्ट होते. मग आपल्याला प्रत्येक आपल्या घरामध्ये असेल ते सगळीकडे पॉझिटिव्ह वातावरण राहतं आणि सगळ्या गोष्टी चांगल्याच घडतात. त्यामुळेच मी नक्की सांगेल की आता मी सुद्धा जे कुंकू लावते ते कुंकुमार्चनचंच कुंकू लावते, माझी मुलगी असेल, मिस्टर असेल ते सुद्धा आम्ही घरात तेच कुंकू लावतो आणि जे बाहेर कोणी आलं समजा सवाष्ण वगैरे तर त्यांना आम्ही साधं कुंकू जे ते पंचपाळीतलं ते आम्ही लावत असतो. तर अशा प्रकारे ते कुंकू वेगळंच ठेवा, वेगळ्या डब्यामध्ये. ते एक पवित्र आणि सेवा केलेलं कुंकू आहे, त्याच्यामुळे म्हणून हळदीचं कुंकू घ्या, केमिकलयुक्त घेऊ नका. ते केल्यावर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही आरती वगैरे करायची आहे. त्या दिवशी देवीची आरती वगैरे करा, माता महालक्ष्मीची, आई भगवतीची आणि अन्नपूर्णा मातेची सुद्धा केली त्या दिवशी तरी सुद्धा चालेल. तर नक्कीच करायला विसरायचं नाही आहे. आणि मी अजून एक सांगेल, नवमीला सुद्धा याच पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. आता ताई नवीन कुंकू घ्यायचं का नवमीला? जर तुमच्याकडे तुम्ही पहिल्यांदाच करणार असाल तर नक्कीच तुम्ही नवीन कुंकू घ्या, जेणेकरून अजून साठा म्हणजे कुंकाचा होऊन म्हणजे राहील तो डब्यामध्ये. पण जे नेहमी करत आले आहेत कुंकुमार्चन, त्यांच्याकडे भरपूर साठलेलं आहे, त्यांनी त्याच कुंकाने जर कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. उलट त्याच्यामध्ये ऊर्जा ही जास्त प्रमाणात वाढतच जाईल. त्याप्रमाणे तर नवमीला सुद्धा अशा पद्धतीनेच कुंकुमार्चन करायचं आहे. पण आता या दिवशी अजून एक विशेष सेवा देखील करायची आहे, ती म्हणजेच काय, आई भगवतीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि सुख समृद्धी, घरामध्ये मंगलमय वातावरण सगळं काही राहण्यासाठी, नक्कीच डोक्यावरचं कर्ज निवारण्यासाठी आपल्याला श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ नक्कीच या दिवशी वाचायला विसरू नका. ठीक आहे, मागे 7 दिवस तुम्हाला चैत्र नवरात्री नाही जमले, पण या दिवशी, या 2 दिवशी तरी आवर्जून देवी आई भगवतीची सेवा करायला विसरू नका. 2 खूप महत्त्वपूर्ण तिथी आहेत आणि या दिवशी शक्य असेल अष्टमी नवमीला भले घरात घट नाही बसल्या पण तरी सुद्धा बायकांना, 5 बायकांना, एका बाईला वगैरे तुम्ही सवाष्णाला किंवा 5 मुलींना तुम्ही 5, 9 किंवा विषम संख्येमध्ये मुलींना किंवा ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत त्यांना जर बोलवून हळदी कुंकू दिलं, एखादं फळ दिलं तर नक्की सुद्धा चालेल. किंवा एक स्त्री किंवा एक कुमारिका जरी बोलून तिला तुम्ही खीर वगैरे दिली, खाऊ घातली, थोडंसं त्यांना अन्न दान केलं, त्यानंतर त्यांची जर ओटी भरली आणि कन्येला जर तिच्या आवडीचे वस्तू दान केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होणार आहे, ते पण उत्तम असणार आहे. तर अष्टमीला करा किंवा नवमीला करा, दोन्ही दिवशी जरी केलं, दोन्ही दिवशी नका करू, दोन्हीपैकी एका दिवशी जरी केलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला अष्टमी आणि नवमीला श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ देखील करायचा आहे. जास्तीत जास्त सेवा करा आई भगवतीची, खरंच सांगते खूप मोठी कृपा तुमच्यावर प्राप्त होईल. ज्या काही सांसारिक अडचणी तुमच्या आयुष्यात असतील त्या सगळ्या काही दूर होण्यास मदत होईल. आणि हो, आता शक्य नसेल तुम्हाला देवीची ओटी तिच्या मूळ स्थानावर जाऊन भरणं, पण नक्कीच वर्षभरामध्ये एकदा तरी तुम्ही तिच्या मूळ स्थानावर जाऊन तिची ओटी भरायला विसरू नका. पूर्ण 11 अलंकार अर्पण करायचे आहे, तिचं पूर्णपणे मान सन्मान त्या ठिकाणी जाऊन तिचा करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की या चैत्र नवरात्रीतल्या अष्टमी नवमी या 2 तिथीला आपल्याला या देवी आई भगवतीची विशेष आवडती सेवा आणि पाठ याचं पठण करायचं आहे, नक्कीच करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.